अगदी स्पॉन्जी आणि जाळीदार असा हा ढोकळा बनवून तयार होतो. हे बघा किती छान असा स्पॉन्जी ढोकळा तयार झाला आहे. रवा बेसन पीठ अजिबात न वापरता डाळ तांदूळाचा हा ढोकळा बनवून तयार होतो. इथं एक वाटी राशनचा तांदूळ घेतला आहे. जो कुठे तुमच्याकडे तो तांदूळ असेल तो घ्या. आणि एक वाटी तांदूळाला अर्धी वाटी चण्याची डाळ घेतली आहे, हरभरा डाळ. हे बघा, आता हे छान असं दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. अगदी परफेक्ट प्रमाण आहे. एक वाटीसाठी एक वाटी तांदूळासाठी अर्धा वाटी चणा डाळ. आता यामध्ये पाणी घालून हे पाच सहा तास भिजण्यासाठी ठेवूया. हे बघा, आता हे पाच सहा तास भिजवून घेतले. पाच सहा तासानंतर डाळ आणि तांदूळ छान असे भिजलेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ आणि तांदूळ बारीक करून घेऊयात. यात अजिबात जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, अगदी थोडंच पाणी मी घातलं आहे. हे बघा, आणि खूप बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची. जाडसर वगैरे काहीच ठेवायचं नाही, अगदी बारीक असं पेस्ट. हे बघा, बारीक मिश्रण तयार करून घ्यायचं. आता मी इथं छान वाटून घेतले आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. डाळ आणि तांदूळ छान मिक्स झाले पाहिजेत. आणि आता हे बॅटर आपण मिक्स केल्यानंतर रात्रभर मुरण्यासाठी ठेव फर्मेंट होण्यासाठी ठेवून द्यायचं. दहा बारा तास हे फर्मेंट झालं आहे बघा. दहा बारा तास फर्मेंट होण्यासाठी ठेवलं होतं. आणि नंतर परत त्याला छान असं मिक्स करून घ्यायचं. आता यात थोडंसं पाणी घालते आहे मी, थोडं दाटसर वाटतं आहे म्हणून थोडं पाणी घालायचं. हे बघा, आणि परत छान असं मिक्स करून घ्यायचं. जेवढं तुम्ही बॅटर मिक्स कराल तेवढा ढोकळा स्पॉन्जी होतो. आता इथे यामध्ये एक चमचा साखर, चवीनुसार मीठ, एक चमचा हळद आणि दोन चमचे मी इथं तेल घातलं आहे. तेलाने काय होतं ना, ढोकळ्याची घास घशामध्ये अडकत नाही म्हणून तेल घाला. आणि एक चमचा इथं लिंबाचा रस घातला आहे. हे छान सर्व आता मिक्स करून घ्यायचं. जी हळद आहे ती छान अशी मिक्स झाली पाहिजे, जेणेकरून हळदीचा जो कलर आहे, बऱ्याचदा काय होतं हळद मिक्स होत नाही नीट आणि त्यामुळे लाल स्पॉट दिसतात ढोकळ्यामध्ये, म्हणून हळद छान मिक्स करून घ्या आणि छान हे फेटून घ्यायचं अगदी दोन एक दोन मिनटं. इथं मी साईड बाय साईड पाणी सुद्धा ठेवलं आहे गरम करायला गॅसवर. आणि आता एका भांड्यामध्ये तेल ग्रीस करून घ्यायचं. ताटामध्ये ठेवलं तरी चालेल. हे बघा, आणि आता इथे सर्वात शेवटी अर्धा चमचा सोडा घालून छान मिक्स करून घ्यायचा सोडा पण. आणि लगेच आपण तो भांड्यात घालूया. आणि लगेच हा ढोकळा स्टीम होण्यासाठी पंधरा वीस मिनटं स्टीम होण्यासाठी ठेवून द्यायचा. ही प्रोसेस लगेच करायची, फास्ट फास्ट करायची. हे बघा, ढोकळा छान असा पंधरा वीस मिनटं वाफवून घेतला आहे. अजिबात चाकूला काहीच लागलं नाही, ढोकळा छान शिजला गेला आहे.
आता थंड झाल्यावर ढोकळा आपण एका डिशमध्ये काढून घेऊ. बघा, अजिबात खाली चिकटलेला नाही आहे. अगदी स्पॉन्जी असा हा ढोकळा बनवून तयार होतो. बघा तुम्ही किती स्पॉन्जी ढोकळा झाला आहे. थंड झाल्यावरच आता याचं आपण याला कापून घेऊया. हे बघा, छान कट करून घ्यायचं. अशाच नवनवीन रेसिपी बघायच्या असतील तर अर्चूज होम अँड किचनला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघायला आवडत असतील तर लाईक करा, कमेंट करा. हे बघा, अगदी जाळीदार आणि स्पॉन्जी असा हा ढोकळा बनवून तयार होतो. तोच तोच रवाचा आणि बेसन पिठाचा ढोकळा खाऊन कंटाळा आला असेल तर असा डाळ तांदूळाचा ढोकळा बनवून बघा. आता ढोकळ्यावर लागणारी फोडणी आपण तयार करून घेऊया. इथे कढईमध्ये एक पळी तेल घातलं आहे. तेल छान तापलं की मोहरी घालायची, मोहरी तडतडू द्यायची. नंतर आता यामध्ये घालूया कढीपत्त्याची पानं, चार पाच कढीपत्त्याची पानं घातली आहेत आणि हिरव्या मिरच्या उभ्या कट करून घातल्या आहेत. म्हणजे काय होईल ना, मिरचीचा जो तिखटपणा आहे तो ढोकळ्यामध्ये उतरेल. आणि आता यामध्ये दोन चमचे साखर घालून एक ग्लास पाणी घालते आहे. हे बघा, छान मिक्स करून घ्यायचं आणि आता यामध्ये एक ग्लास पाणी घालायचं. ही फोडणी घातल्याने काय होईल ना, अगदी रसरशीत असा हा ढोकळा बनवून तयार होतो. अजिबात त्याचे घास घशामध्ये अडकत नाही गो, म्हणून ही फोडणी घाला त्या ढोकळ्यावर. आणि थोडंसं चवीनुसार मीठ घातलं आहे, कोथिंबीर घालून उकळी काढून असा आपल्या ही फोडणी तयार होते. हे बघा, आता याला एक उकळी काढून घ्यायची आणि आता आपण ही ढोकळ्यावर ही फोडणी टाकू टाकूया. हे बघा, खूप छान असा हा ढोकळा स्पॉन्जी जाळीदार असा हा ढोकळा बनवून तयार होतो. फोडणी टाकून घेऊया आता ढोकळ्यावर. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता बारीक शेव घालून इथं आपला हा ढोकळा आता तयार आहे. हे बघा, तर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. बाय.